निघालेलो आहोत ते मित्रांनो सागरगडाच्या दिशेने. बॉबी मस्त ना वाटते?
मस्त एकदम.
वर्षी दिवाळी पहाट करण्यासाठी मित्र ग्रुप येत असतो. आणि
ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो सागरगडावरची दिवाळी पहाट व्हिडिओ. तर आता आम्ही निघालेलो आहोत ते म्हणजे मित्रांनो सागरगडाच्या दिशेने. पायवाट आपण पाहू शकता आणि चालतच आम्ही निघालेलो आहोत. आणि बाकी आपले मित्र ग्रुप चे सर्व मावले आपले सागरगडावरती पुढे गेलेले आहेत, बहुतेक पोहोचले पण असतील. तर आता आम्ही दोघं आहोत, बॉबी आणि मी. तर दोघं आता आम्ही चाललेलो आहोत आणि पाहू शकता किती कालोख सर्व आहे आणि बघा झाडं झुडपं सर्व असे. आणि त्यातून आता आम्ही मित्रांनो चाललेलो आहोत. पाहू शकता अशी घनदाट झाली आहे आणि ह्याच्यात आता काय जाताना आपल्याला जे जे काय अनुभव येतात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर भयानक असा हा सर्व जंगल स्पॉट आहे मित्रांनो. आणि ह्याच्यातून आता आम्ही ट्रॅकिंग करत दोघं बॉबी आणि मी आता चाललेलो आहोत. तर पाहू शकता असं सर्व हे भयानक सर्व जंगल आहे, पाहू शकता. आता आम्ही चाललेलो आहोत गडाच्या दिशेने आणि पाहू शकता अजून पाणी आहे बघा किती जोरजोरात पाणी वाहत आहे झऱ्याचं. तर मित्रांनो आता आमचा रात्रीचा जे पायवाटचा रस्ता हा पाहू शकता तुम्ही आणि अंधार खूप असा झालेला आहे आणि बाकी आमचे मित्र ग्रुपचे गेलेले आहेत. तर आता आम्ही दोघं बॉबी आणि मी आहे, तर आमच्यासोबत येणार होती ती पण दोन ना आली. तर आता आम्ही दोघंच दोघेच आता आम्ही चाललेलो आहोत. मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत ते म्हणजे अर्धा म्हणजे मध्यंतरी भागात पोहोचलेलो आहे, सांबा काहीतरी नाव आहे तिथे. तर आता आम्ही थोडं इथे बसलो विश्रांती आणि आता पकोडे वगैरे सूप बीप आहे ते आता आम्ही खाऊन नंतर पुढचा प्रवास म्हणजे करणार आहोत. मस्त ना वाटते?
मस्त एकदम.
तेच दोघंच आहोत आता, कारण बाकी पुढे गेलेले आहेत. आता दोघंच काय असेल त्यात आम्ही मित्रांनो मजा करणार आहोत. असं माझी पाठी पाहू शकता असं पूर्ण अंधार झालेला आहे आणि त्याच्यातच आता आम्ही विश्रांतीला इथं आता असं कातल आहे आणि त्याच्यावरती आता आम्ही बसलेलो. बॉबीने नवीनच टॉर्च आणलेला आहे, हा बघा पाहू शकता. आणि पॉईंट वगैरे भारी आहे आणि चांगला आहे मस्त एकदम. तर नाईट ट्रॅकिंगसाठी तर एक नंबरच आहे मित्रांनो. तर हा माग घेतलेला आहे त्यांनी आजच मित्रांनो याचं उद्घाटन केलेलं आहे सागरगडावरतीच, तर पाहू शकता. तर मित्रांनो आपल्याला सागरगडाच्या दिशेने जर कधी दिवसाचं किंवा रात्री यायचं असेल तर असं हे ॲरो लावलेले आहेत, पाहू शकता. हे बघा हे रात्रीचे म्हणजे असे रेडियमसारखं चमकतात. तर आपल्याला कुठे चुकामुक होऊ नये ह्यासाठी आपल्या मित्रो ग्रुपने लावलेले आहेत. तर असा सर्व रात्रीचा आमचा पायी ट्रॅकिंग चालू आहे. तर अशी ही ट्रॅकिंग आहे बघा, ॲरो आपल्याला पाहायला मिळतच आहेत, बाण दाखवलेले आहेत. हो, आजच लावले. तर मित्रांनो ह्या पाहू शकता कुऱ्याच्या शेंगा, हे बघा मोठं असं झाड आहे, हे बघा पाहू शकता. आणि असं दिसतोय की दिवसच आहे असा बॅटरीचा फोकस आहे, पाहू शकता मित्रांनो. खरंच आम्हाला खूप मला आवडला आणि बॉबीने आज आणला आणि त्याचं उद्घाटन करून खरंच म्हणजे एक घेतला आणि पैसा वसूल झाला असं आज वाटतोय मित्रांनो. तर हे बघा हे अशा कुऱ्याच्या शेंगा आहेत. तर आणखीन आणि ॲरो पण पाहू शकता. तर आता आलोत मध्यंतरी आम्ही, तर आणखी आपण पाहूया मित्रांनो काय काय आपल्याला पाहायला मिळतोय. आज काय दोघंच आहोत मित्रांनो, त्यामुळं थोडी मजा मस्ती जरा कमी असणार आहे, तरी जेवढा जेवढा काय आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता याच्यातून आज आम्ही चालत चालत आलेलो आहोत आणि पायवाटी हे बघा घनदाट झाली, ह्या झाडी झुडपीतून आम्ही मित्रांनो दोघं जणच पायी चालत आहोत आणि पायवाटी चालत चालत सागरगडाच्या दिशेने निघालेलो आहोत. तर तुम्हाला थोडक्यात आपण जसं जसं चालतो तसं तसं मध्ये मध्ये स्पॉटला काय काय आहे ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझ्या पाठी पाहू शकता कशी घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलातून आम्ही ट्रॅकिंग करत मित्रांनो रात्रीचं असं येत आहोत. तर तुम्हाला सुद्धा जर मित्रांनो असा ट्रॅकिंग करायचा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की आपण सुद्धा तुम्हाला सुद्धा घेऊन येऊ शकतो. तर असा जीवनामध्ये काही ना काहीतरी आपला जो शिवकालीन इतिहास आहे ते आपण जपण्याचा प्रयत्न करूया, कारण आम्ही काही निष्कारणी असंच ट्रॅकिंग करण्यासाठी आलेलो नाही. कारण सागरगड हा आपला जवळ आहे आणि तिथे आम्ही दरवर्षी दिवाळी पहाट करण्यासाठी मित्र ग्रुप येत असतो आणि यावर्षीसुद्धा आता आलेला. तर उद्या हा दिवाळी पहाट सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान होणार आहे सकाळी, तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यासाठी आम्ही मित्रांनो इथे येत जात असतो आणि गडकिल्ल्यांचे संवर्धन कुठे काय आपल्याला होईल तेवढं आपण गडकिल्ल्यांचे संवर्धन करत असतो. तर मित्रांनो हा पार्ट वन असणार आहे. तर मित्रांनो चला तर मग आपण आणखीन गडावरती काय काय आपले मित्र ग्रुप पुढे पोचले, ते काय आपल्यासाठी जेवण वगैरे काय बनवलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो ट्रॅकिंग करत आता आपण आणखीन पुढं जाऊया.
सुद्धा पाहू शकता, कारण दोघं पण आम्ही आहोत त्याच म्हणजे वयाचंच आहोत होते आणि असं सर्व आमचं ट्रॅकिंग चालू आहे. तरी आम्ही नॉनस्टॉप मित्रांनो चालत हा एवढा डोंगर चढत आहोत, पाहू शकता. आणि असं पूर्ण कालो सुमसान जागा सर्व आहे आणि त्याच्यातून आम्ही चालत चाललेलो आहोत. काय बॉबी, मस्त ना, शांत ना एकदम, काहीतरी <laughs> खरंच मन मोकळं एक काहीतरी आपल्या, कारण घरी आपण कायम असतोच नाही, कारण आपला असंच जीवन आहे मित्रांनो, त्याच्यातला जे आहे त्याच्यात जेवढा आहे त्याच्यातला उपभोग घेण्याचा प्रयत्न करत राहूया. तर मित्रांनो आता मी सागरगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे, प्रवेशद्वारामधनं आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही सागरगडावरती पोहोचलेलो आहोत आणि सर्व मित्र ग्रुप आता आपली इथे सर्व भोजन वगैरे आपलं आपलं झालेलं आहे. खूप कोण आहे प्रसाद आणि राज यांनी दोघंही मिळून आपल्याला खिचडी कुक आहे ते हे दोघंही आता आपल्याला बनवलेले आहे, बघा पाहू शकता. तर गड भोजन आता मित्रांनो चालू झालेलं आहे. ते आपली पुण्याचे आहेत आणि सर्व आपले भोजन करायला बसलेले आहेत.
एक नंबर झालेलं आहे, मस्त, एक नंबर झालेलं,
मस्त झाले ना, मस्त झालेलं आहे बोलते. आणि टेंट वगैरे टाकलेले आहेत, सर्व पुण्याचे आहेत आणि आपली चिंचोटीमधली सर्व मित्र ग्रुप भोजन मित्रांनो चालू झालेलं आहे, पाहू शकता.
हे मंत्रांत मागून बोला, काही एकदा बोलू.
तर तुम्ही सुद्धा या मित्रांनो. आणि
ओम ब्रह्मार्पणं ब्रह्मवीर
ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं
ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं
ब्रह्मैव तेन गन्तव्यं
ब्रह्मणो ते गन्तव्यं
ब्रह्मकर्म समाधिना.
ब्रह्मकर्म समाधिना.
ॐ सहनावतु
ओम सहनावतु
सहनौ भुनक्तु
सहनौ भुनक्तु
सह वीर्यं करवावहै
सह वीर्यं करवावहै
तेजस्विनावधीतमस्तु
तेजस्विनावधीतमस्तु
मा विद्विषावहै.
मा विद्विषावहै.
ॐ शांति शांति शांति.
ओम शांती शांती शांती.
दादा लाडू महेंद्र दादा, जेवण कसं झालंय?
मस्त एकदम जेवण
टेस्ट?
एक दिवस मौन असतो, एक दिवस
मस्त बनवलं आणि खूप पण मस्त आहेत प्रसाद आणि राज.
मध्ये काय मागायचं असं असं करा.
<laughs>
मन माझे नारायण, मन माझे नारायण, मन माझे नारायण, आदि मन घेई हाती हाती, आदि मन घेई हाती, आदि मन घेई हाती. तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल. हाती येईल गुरुचे बळ, हाती येईल गुरुचे बळ, आदि मन घेई हाती, आदि मन घेई हाती, हाती आदि मन घेई हाती. मौन सुकृतांची जोडी जोडी, मौन सुकृतांची जोडी, परवा परवा तो आता आले हो साजनी तो.
पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला. भेटू रखुमाई विठ्ठला, भेटू रखुमाई विठ्ठला. कृपाळुआ पंढरीनाथ, कृपाळुआ पंढरीनाथ, वडिलांचे दैवत ओ माझ्या वडिलांचे दैवत, ओ माझ्या वडिलांचे दैवत.
तर मित्रांनो या पार्ट वन व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असाल नाईट ट्रॅकिंग आणि गड भोजन, त्यानंतर जागरण भजन, त्यानंतर मित्रांनो आम्ही झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवसाची पार्ट टू व्हिडिओमध्ये आपण पाहणार ते म्हणजे सागरगडावरील दिवाळी पहाट. तर मित्रांनो चला तर मग मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर लाईक शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.